मी आधुनिक शेतकरी या युट्यूब चॅनल मध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे सध्या आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाईव्ह आहे आणि आजचा जे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव आपण या व्हिडिओ मध्ये सांगणार आहे आज दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओ मध्ये सांगणार आहे लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा जे कोण शेतकरी आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या भरपूर दिवसानंतर या चॅनलवरती मी लाईव्ह व्हिडिओ बनवत आहे दुसऱ्या चार मुळे इशू आहे त्यामुळे या चॅनल मी व्हिडिओ बनवत आहे लवकरात लवकर सर्व शेतकरी जोडण्याचा प्रयत्न करा आणि आता जो काही भाव आहे ते लाईव्ह बघा आणि सगळ्यांना विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या ठीक आहे सगळ्यांनी लाईव्ह सगळ्यांनी लाईव्ह या परत येऊ तिकडे काय आहे सगळं असे सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे आपण सोलापूर मार्केट मध्ये आहे लाईव्ह येण्याचा प्रयत्न करा ठीक आहे नंतर हा व्हिडिओ बघत असाल तर तरी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे काय परिस्थिती आहे ते दाखवूया आपण लाईव्ह ठीक आहे खलिपा यांचा लिलाव आहे ठीक आहे अकराशे रुपए आठश रुपये पढ़ा लगते बारह सो पचास रुपए बगुया का परिस्थिति है ठीक है एक बहुयाश रुपये चौदह रुपए ठीक है कदया की क्वालिटी दाख चौदाश रुपये कानी क्वालिटी दाखो पर ठीक है चौदहश रुपये चौदहश रुपये चौदह बगामो हि क्वालिटी है कदया ची

अरे बोलो हाँ बोलो जी छः तो बच्चे बच्चे हैं आठ तो आठ तो बच्चे हैं आठ तो बच्चे बच्चे हैं आठ तो आठ तो बच्चे बच्चे हैं गोल्डिया है कौन गोल्डिया बोलो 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 छः तो बच्चे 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 याँ। याँ। पति एक हजार पंचायत एक हजार पंचायत करे बॉय हाँ एक हजार पंचायत कर ओर रेवन ओर रेवन ना रेवन सिंध पतिकार रहा है एक हजार पंचायत करे बॉय एक हजार पंचायत लाइक नहीं हाँ रेवन आई है ओम बनिका बनिका वो है ना एक हजार पंचायत करे बॉय बंदे बंदे माधुरी को बर्फी चलेगा है

आणि सध्या बाजारभाव सुद्धा कमी आहे आज आपण सोळाशे रुपये पर्यंत बघितलेला आहे बाजारभाव परत कमी झालेला आहे परवापेक्षा आवाज ही कमीच आहे ठीक आहे आणि कमी केल्यापासून परत एकदा बाजारभावामध्ये कमी झालेला आहे आजची परिस्थिती परवापेक्षा खराब आहे ठीक आहे ठीक आहे पुढे जाऊया आपण